मैत्रिणी, गुड मॉर्निंग. आपले सकाळचे कामं झाले, डबा वगैरे दिलाय, पोरं गेले शाळेत. आज 5 सप्टेंबर आहे, शिक्षक दिन असल्यामुळं लवकर गेले तर पोरं शाळेत. ते म्हटले आज आम्हाला लवकर बोलवलंय. बघ, बाकीचे सगळे कामं उरकून आता मी की नाही साई होती खूप दिवसाची, 8-10 दिवसाची साई साठलेली होती, त्याचं लोणी करून घेतलंय मी आता. लोणी एकदम 5च मिनिटात झालं पा, मिक्सरमध्ये नाही करत, आपला जो रवी आहे ना घरचा, त्या रवीनेच फेटून घ्यायचं. एक 5च मिनिटात लोणी येऊन जातं वरती. मिक्सरमध्ये भांडे पण भरत नाही जास्त आणि ताण पण वाचतो भांडे घासण्याचा खास म्हणजे. तर घेते लोणी करून आता. हे बघा, छान असा गोळा निघालाय. तर घेते लोणी करून आता. बाकीचं पण काढायचं राहिलं अजून, नंतर ठेवीन तापवायला त्याला, होऊन जाईल छान लोणी. आणि याला आता 2-3 पाणी स्वच्छ धुवून घ्यायचं आणि मगच करायचं. आणि आज आहे ना मेहंदी पण कालवायची आहे, उद्या मेहंदी लावायची. खूप दिवस झाले मेहंदी पण लावली नाही, मेहंदी पण लावून घेऊ आता. छान असं तूप होऊन जाईल. मी आता घरच्या गाईचं तूप आहे ना, दूध आहे ना, त्याच्यामुळे साई खूप छान निघते त्याला. तूप झाल्यावर पण दाखवते तुम्हाला कसं झालंय तूप ते. अजून एक 15-20 मिनिटात तूप होऊन जाईल सगळी. चला तर मैत्रिणी, झालेत लोणी पण आणि तूप पण झालं आपलं. एक 5 मिनिटात तूप होऊन जाईल आता. आणि तूप आपलं घरचं छान लागतं, घरच्या गाईचं मस्त चव येते. आणि विकतच्या गाईचं तूप पण आम्ही खाल्लंय, पण एवढी काय टेस्ट नव्हती. सुगंध खूप छान येतो त्याचा नंतर. मी पहा सुगंध येऊ राहिला त्याचा आता. आणि तूप झाल्याचं लगेच कळतं, बाहेर जरी कोणी उभं असलं तरी कळतं तूप चाललंय म्हणून घरात करायचं काम. तर मी ज्या आज शिक्षक दिन असल्यामुळं मला एका बाईंची आठवण आली पहा. सोनवणे बाई म्हणून होत्या शेवगावला, शास्त्रीनगरची शाळा होती चौथीला असताना. मला खूप भीती वाटायची त्या बाईंची, मी भ्यायची त्या बाईंना खूपच. तर कधी उत्तर जरी येत असले तरी मी सांगत नव्हते, मला भीती वाटायची म्हणून. पण त्या म्हणायच्या का नाही, एकदा मैत्रिणीजवळ सांगितलं उत्तर, तिने लगेच उभा राहून उत्तर सांगितलं आणि माझं नाव पण सांगून दिलं का तिने उत्तर सांगितलंय मला. तिला भीती वाटते म्हणून ती सांगत नव्हती, माझ्याजवळ सांगायला सांगितलंय म्हणे तिने. मग मी सांगितलं तर बाई म्हटलं नाही नाही असं घ्यायचं नाही म्हणे, तुला येतंय ना, तूच उभा राहून उत्तर सांगायचं म्हणे, याच्याजवळ त्याच्याजवळ सांगू नकोस. मग तर छानपैकी समजावून सांगितलं माझ्या बाईनी मला. आणि मग तेव्हापासून माझी भीतीच गेली आणि मला त्या आवडत्या शिक्षिका झाल्या त्या, चौथीला असतानाच्या आवडत्या शिक्षिका. मग आता चौथीतून पास होऊन आम्ही पाचवीला गेलो, त्यावेळेस निरोप समारंभ घ्यायचे, छान कार्यक्रम करायचे छोटासा मस्त. मग त्यावेळेस मी भाषण केलं होतं त्या बाईंसाठी, तर खास त्या बाईंसाठीच केलेलं होतं भाषण, मला आवडलं म्हणून. आणि ते भाषण मी पहिल्यांदा आणि शेवटचं भाषण केलं असेल. त्याच्यानंतर मी कधी डेअरिंग पण केली नाही स्टेजवर जायची आणि भाषण वगैरे करण्याची. पण त्या बाई खूप छान होत्या. त्याच्यानंतर पण मला खूप 2-3 वेळेस भेटल्या होत्या, म्हणे छान अभ्यास कर असं तसं. पण आता काय आहे, आपलं जेवढं डोकं चालतं तेवढं आपण अभ्यास करतो. पण त्यावेळेस जर ऐकलं असतं मॅडमचं तर छान झालं असतं. तर जाऊ द्या, शिक्षिका छान होत्या त्या सोनवणी बाई म्हणून. त्यांच्यापर्यंत जर हा माझा हा व्हिडिओ पोहोचला असेल तर त्या पण ऐकतील. त्या मॅडम बाईंची मला आहे ना आज म्हणूनच नाही, दरवेळेस आठवण येते, कधी पण आठवण येते मला. त्या मला शिक्षिका म्हणून खूप आवडायच्या मला त्या बाई. त्याच्यामुळं मला त्यांची सततच आठवण येत राहील. खायची ना आठवणीत राहणं माझ्याच नाही, कितीतरी मुलांच्या मुलींच्या आठवणीत असतील त्या बाई. छानच होते त्या, म्हणूनच त्यांच्याबद्दल बोललं जात आहे. तर त्यांच्यापर्यंत जर व्हिडिओ गेला असेल तर बाई नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि आज शिक्षक दिन असल्यामुळं तुम्हाला हार्दिक शुभेच्छा आणि सर्व शिक्षक लोकांना हार्दिक शुभेच्छा शिक्षक दिनाच्या. चला तर मैत्रिणी, मेहंदी भिजत घालायची मला आत्ता. तूप पण करून ठेवलंय आणि मेहंदी भिजत घालायचं चाललंय आता. मी फुलं वगैरे सगळं जाऊन आणलंय. काय काय टाकते ते सांगते तुम्हाला. कोरफड आहे, जास्त याची शेवगे शेंगाची पाल आहे, जास्वंदीचे फुलं येतं आणि 2-4 पानं पण घेतलेत मी जास्वंदीचे. आणि कडुलिंबाचा पाला आहे, कढीपत्ता आहे. आणि आता मिक्सरमधून सगळं ग्राइंड करून घ्यायचं आणि त्याची पेस्ट झाली की मग याच्यात टाकायची. तर मी लोखंडी कढई घेतली त्यासाठी सेपरेट. आता मेहंदी अजून लागन पहा आपल्याला. मी थोडीशीच मेहंदी घेतली आणि ही मेहंदी लावते मी नीताची. 1 किलोचं पॅकिंग आणलेलं होतं. जाते एक वर्षभर तरी जाते मी, महिन्यातून एकदाच लावते, वर्षभर जाते ती 1 किलोचं पॅकिंग मला. एकदाच आणून ठेवते मग. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी ज्यावेळेस लावते ना त्यावेळेस त्याच्यात आवळा पावडर केलेली मी, घरी बनवलेली मी ती आवळा आणून किसून वगैरे वाळून ग्राइंड करून ठेवलेलं आहे. वर्षभर ते पण जातं मला, ते करून ठेवलेलं आहे. आणि मेथी पावडर पण केलेली, ती पण टाकायची ज्यावेळेस लावायची त्यावेळेस. उद्या ते 2 टाकायचं आणि आज एवढं टाकायचं. चला तर मिक्सरमध्ये घेते काढून मी आता. चला तर मैत्रीण, खूप छान ऊन पडलं आज. मेहंदी भिजत घातली मी आत्ताच, पण आता उद्या असंच ऊन पडलं पाहिजे. उन्हात म्हणजे ऊन असल्यावर मेहंदी लावल्यावर त्रास नाही होत डोक्याला त्याला. तर आज मेहंदी पण भिजत घातली दाखवली आणि तूप पण केलेलं आहे आज. तूप पण घरच्या गाईचं तूप केलं ते पण दाखवलं तुम्हाला कसं केलंय. आणि आज आहे 5 सप्टेंबर. 5 सप्टेंबर शिक्षक दिन असल्यामुळं माझ्या शिक्षकांची जी आठवण आली तुम्हाला ती सांगितली मी, त्यांच्याबद्दल बोललेली आहे. आणि हा व्हिडिओ तर मी केला आज, पण तुमच्यापर्यंत कधी येईल ते नाही सांगता येणार, पण जेव्हा कधी येईल तेव्हा आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर बाय.